नमस्कार. पाऊले चालती पंढरीची वाट, सुखी संसाराची तोडून गाठ, पाऊले चालती पंढरीची वाट. आपण लहानपणापासूनच हे गाणं ऐकत आलेलो आहोत आणि अनेक महाराष्ट्रातील वारकरी संप्रदाय पंढरपूरच्या दिशेने आषाढी एकादशीच्या निमित्ताने जात असतो. तर एवढे वारकरी का जातात याचा मला लहानपणापासून प्रश्न असायचा. नमस्कार, मी डॉक्टर शारदा, Durvankur Ayurved आणि वंध्यत्व निवारण केंद्रामध्ये आपणा सर्वांचं स्वागतच आहे. तुम्हाला वाटत दरवेळेस मॅडम हेल्थविषयी बोलतात, आज असं पंढरपूरच्या वारीबद्दल का बोलत आहेत? पण मी नुकतीच वारी माझी झालेली आहे. एकूण 9 दिवस मी वारीमध्ये सहभागी होती. 10 दिवसांची वारी होती आमची नगरवरून, परंतु माझी पुण्याची OPD असल्यामुळे मी दुसऱ्या दिवशी सहभागी झाले. लहानपणापासूनच माझे आजोबा कीर्तनकार हबप विश्राम बाबाजी ठुबे महाराज हे माझ्या आईचे वडील आणि ते पंढरपूरला पायी वारीला जायचे. येताना माझ्या माहेरच्या घरी यायचे आणि ते वारीचं महत्त्व सांगायचे. आई माझी त्यांचीच मुलगी असल्यामुळं आई माझी माळकरी वारकरी आणि आमच्या घरामध्ये सतत हरिपाठ असायचा, भजन असायचे, कीर्तन असायचे आणि लहानपणापासून नकळत त्याचे संस्कार माझ्यावर होत गेले.
माझे आजेसासरे आणि आदर्श शिक्षक कैलासवासी हनुमंत महांडुळे गुरुजी हे दरवर्षी पंढरपूरला पायी वारीला जात असत.
आणि त्यानंतर माझे सासरे देखील वारीला जात होते पंढरपूरला. ह्या सगळं म्हणजे सासर माहेरचं सगळं वातावरण आणि नकळत मला वाटायचं की मीही एकदा पंढरपूरला पायी वारीला जायला पाहिजे. पण खूप व्याप पाठीमागे हॉस्पिटलचा, माझं शिक्षणही बरेच दिवस चाललेलं होतं, वेगवेगळं शिक्षण मी घेत होते, मुलं मोठी करत होते, त्यामुळं मला काय जायला जमत नव्हतं. मागच्या वर्षी असंच मी मला ज्यांनी घडवलं असे माझे आई, माझ्या वडील तर आता राहिले नाही आहेत, ॲक्सिडेंटमध्ये त्यांचं अपघाती निधन झालेलं आहे. परंतु माझी आई, माझ्या सगळ्या काकू, माझे सासू सासरे यांना घेऊन आम्ही पंढरपूरला गेलो. पण पायी जायचं मात्र माझं राहिलं होतं. तर ह्या वर्षी मात्र मी ठरवलं, ठाम निश्चय केला. परंतु माझ्या घरच्यांना माझी काळजी, म्हणजे दोन्ही भाऊ मला म्हणायचे, माझी आई म्हणायची किंवा सासरे म्हणायचे की शारदा तुला हे झेपल का, त्याला ऊन लागतं, वारा लागतो, पाऊस लागतो आणि तुला तर सवय नाही आहे, तू करू शकशील का? पण म्हणतात ना, असाध्य ते साध्य करीत सायास, असं तुका म्हणे. तर तसंच मनाची जिद्द, श्रद्धा देवावरची, याच्यामुळं मी ठरवलं. डॉक्टर प्रशांत यांनी, माझे पती डॉक्टर प्रशांत यांनीही मला सपोर्ट केला आणि ते म्हणले तुझी जिद्द आहे तर तू जा, कारण तेही दरवर्षी वारीला सायकलवर जातात. आता हे त्यांचं तिसरं वर्ष होतं, एका दिवसात ते सायकलवर जाऊन येतात पंढरपूरला. त्यांचे मित्र असतात नगरमधील आणि त्यांच्यासोबत ते जातात. मग ते मला म्हणाले की तू सायकलवर चल. म्हणजे मला सायकलवर नाही जमणार. पायी जायला एक 10 दिवसांचा काळ लागत होता, पण मी सगळं नियोजन केलं. असिस्टंट डॉक्टर आता बऱ्यापैकी आपले ट्रेन झालेले आहेत, त्यांच्यावर जबाबदारी टाकली. डिलिव्हरी, ऑपरेशन, OPDसाठी दुसऱ्या डॉक्टरांची नेमणूक केली आणि मी मात्र वारीला निघाले.
आवा चालली पंढरपुरा वेशीपासून येती घरा, अशी जी म्हण आहे ती अगदी खरं आहे. जाताना मला असं खूप अस्वस्थ वाटत होतं की आता कसं होईल, पेशंटचे हाल तर होणार नाहीत ना, मुलांचे हाल होणार नाहीत ना. पण घरची जबाबदारी माझ्या आईने सांभाळली आणि पेशंटची जबाबदारी असिस्टंट डॉक्टरांनी सांभाळली आणि शेवटी मी गेले, कारण मला जायचंच होतं. पहिल्याच दिवशी गेले, ज्या दिवशी गेले मी त्याच दिवशी माझ्या पायाला जखम झाली, कारण मी साधी लेदरची चप्पल घातलेली होती आणि प्रचंड ऊन लागलं आणि माझ्या पायाला खालून पोळल्यामुळं जखम झाली आणि मग ती जखम ठसठस ठसठस करत होती. मग दुसऱ्या दिवशी मला आपली जी पेशंट आहे की जिला आपल्या Durvankur Ayurvedच्या उपचारांनी 12 वर्षांनी बाळ झालं, प्रतिभा साबळे, तिने 5 वेळा पायी वारी केलेली आहे. मग मी तिला फोन लावलेला होता की मला पण जायचंय प्रतिभा, पण ती म्हणाली तिचं बाळ आपल्याकडेच झालं प्रणव हॉस्पिटलमध्ये. ती म्हणली मॅडम तुम्हाला तर माहिती आहे माझं बाळ 1.5 वर्षाचं आहे, तर ह्या वर्षी मी जाणार नाही, परंतु माझे आई बाबा जातील. मग तिचे आई बाबांचा त्यांनी नंबर दिला. मग रुक्मिणी पाटील आणि प्रकाश पाटील हे तिचे आई बाबा यांनी माझी खूप काळजी घेतली. रुक्मिणी मावशी तर म्हणाल्या, जशी प्रतिभा तशाच तुम्ही आहात मॅडम माझ्यासाठी, तुम्ही निश्चिंतपणे या, मी सगळी तुमची काळजी घेईल. आणि रुक्मिणी मावशी शेवटपर्यंत सतत माझ्यासोबत असायच्या सावलीसारख्या. आणि आम्ही शेवटी प्रवास सुरू केला. दुसऱ्या दिवशी सकाळी आम्हाला 3:45 वाजता सेवेकरींनी शिट्टी वाजवली आणि आम्ही उठलो. 1 तास मिळतो आपल्याला आवरण्यासाठी, सगळं आवरायचं, 4:45ला दिंडीमध्ये सहभागी व्हायचं, काकड आरती होते निघताना आणि 5 वाजता शार्प प्रस्थान होतं दिंडीचं. दिंडी कोणासाठीही थांबत नाही, तुम्हाला तेवढ्या वेळामध्ये आवरावंच लागतं. आकाशामध्ये म्हणजे शीतल निरभ्र आकाश होतं, त्याच्यामध्ये चांदण्या दिसायच्या, चांदण्यांच्या प्रकाशामध्ये आम्ही चालायला लागायचो आणि हळूहळू चांदण्या गायब होऊन सूर्याचा एक एक किरण उगवताना जर तुम्हाला पाहायचा असेल तर तो फक्त दिंडीतच अनुभवता येतो. इतकं विलोभनीय दृश्य असायचं. हळूहळू उजेड वाढतोय, एक एक सूर्याचा किरण जमिनीवर पडतोय आणि त्याच वेळेला जे निसर्गामध्ये आता सध्या सगळीकडे पाऊस पडलेला आहे तर हिरवाई सगळीकडे होती, नद्या भरलेल्या होत्या, तलाव भरलेले होते, नद्या दुधडी भरून वाहत होत्या, दुतर्फा असलेली हिरवाई आणि त्याच्यात असणारे गाई वासरू. ज्या वेळेला महाराज आणि त्यांचे भक्तगण भजन म्हणायचे, म्हणजे मी जंगले महाराज शास्त्री जे डोंगरगंज आहेत त्यांच्या दिंडीमध्ये गेले होते, तर त्यांचा आवाज खूप सुरेल आहे आणि त्यांच्या शिष्यगणांचा आवाज देखील खूप चांगला असायचा. त्यावेळेस ते ज्यावेळेस अभंग म्हणायचे, भजन म्हणायचे, त्या आवाजाने रस्त्यावरून चालणाऱ्या गाई वासरू हे सुद्धा कान टवकारायचे आणि त्यांचे डोळे असे पाणीदार दिसायचे. म्हणजे इतकं विलोभनीय दृश्य होतं ते की ते सुद्धा आपल्यामध्ये सहभागी आहेत दिंडीमध्ये असं वाटायचं. पक्षी घिरट्या घालायचे दिंडीच्या, पूर्ण दिंडीला घिरट्यांमध्ये आवाज करायचे. एके ठिकाणी तर आम्हाला कर्जतच्या पुढे मोर देखील नाचताना दिसले.
म्हणजे तुम्ही सिंगापूरला जाल, दुबईला जाल, महाबळेश्वरला जाल, अनेक महागड्या पर्यटन स्थळी जाल, परंतु हा जो सात्विक मंत्रमुग्ध करणारा निसर्गाचा जो अनुभव आहे हा तुम्हाला कुठेच येणार नाही. आणि जेव्हा भजन चालू असतं तेव्हा तुमचा रस्ता आपोआप कटत असतो. सकाळी 11 वाजेपर्यंत आम्ही चालायचो. मध्ये दर 1 तासाने 10 मिनिटाचा ब्रेक असायचा. 11 ते 2 वाजेपर्यंत तुम्हाला अंघोळ, जेवण, कपडे धुणं, वाळवणं यासाठी सुट्टी असायची. परंतु ह्या सुट्टीच्या काळातच मला मात्र पेशंट यायचे. पेशंटचं खूप दुखत असायचं, मग त्यांच्यावर मला उपचार करावे लागायचे. काहींना उलट्या, जुलाब पण व्हायचे. एक वारकरी ताई तर बेशुद्ध होऊन चक्कर येऊन पडली. 10 मिनिटं तिला मी शर्थीचे प्रयत्न केले आणि तिला वाचवलं. वाचवलं नंतर मोठ्या हॉस्पिटल मध्ये जाऊन तिचा ECG केला. ECGमध्ये जरा चेंजेस वाटले म्हणून घरच्यांना बोलवलं आणि त्यांना घरी पाठवून दिलं. एक दादा खूप थंडी ताप आलेला, थरथर थरथर तापत रडत होते. मला त्या मावशी, रुक्मिणी मावशी म्हटल्या, मॅडम चहा तर पिऊ द्या, परंतु तेवढाही त्यांना सहन होत नव्हतं. शेवटी मी तो चहा पण नाही पिले. आधी त्या दादांना इंजेक्शन दिलं, गोळ्या दिल्या. जाताना 10 मिनिटांनी मात्र त्या ब्रेकमध्ये 10 मिनिटांनी ते दादा मात्र हसत हसत गेले. म्हणजे सगळे रुग्ण रडत यायचे आणि माझ्या उपचारांनी मात्र जाताना हसत जायचे. माझ्याकडचा साठा कमी झाला म्हणून डॉक्टर प्रशांत यांना दिंडीच्या चौथ्या दिवशी मी मध्यवर्ती बोलवलं, स्टाफला आणि माझ्या मुलांना घेऊन. त्यांनी जवळजवळ 80% रुग्णांना इंजेक्शन, गोळ्या, ड्रेसिंग्स केले, 4 दिवसांचा साठा दिला. त्यामुळं माझा म्हणजे वाटा जरा कमी झाला, म्हणजे परंतु सेवा पूर्ण थांबली नव्हती. नंतर नंतर शेवटी मीही वारकरी होते. माझेही पाय प्रचंड दुखायचे, पायांना फोड आले होते, चालता येत नव्हतं. एक ठिकाणी तर दगड धोंडे आणि वरून पाऊस पडतोय, चिखल मातीचा सगळा तो प्रवास होता 9 किलोमीटरचा. रुक्मिणी मावशी म्हणाल्या की मॅडम तुम्ही प्लीज ऐका, आज तरी प्रवास करू नका, तुम्ही गाडीत बसा. पण माझी जिद्द होती की मला पायीच जायचंय पंढरपूरला. आणि जेव्हा तुमची जिद्द असते ना तेव्हा तुम्हाला विठ्ठल आपोआप मदतीला येत असतो. आणि मग मी तो प्रवास 9 किलोमीटरचा तोही तो दगड धोंड्यांचा केला, शेतातून तो रस्ता होता. पण असेही अनुभव यायला पाहिजे. म्हणजे जीवनामध्ये कायमच सुख असतं का आपल्याला, असं नाही, तर दुःख पण पाहिजे. दुःखानंतरच सुख येत असतं, कष्टानंतरच कष्टाविना फळ ना मिळते. ह्या ज्या म्हणी आहेत ना पूर्वीच्या आपल्याला, तर त्या काहीतरी कारणानेच पडलेल्या असतात आणि त्यातनं आपण आपलं जीवन जगत असतो असं मला वाटतं. तर आयुर्वेदामध्ये सुद्धा म्हणजे आयुर्वेद हा अथर्ववेदाचा उपवेद आहे, म्हणजे अध्यात्माला खूप महत्त्व आहे. म्हणून तर आयुर्वेदामध्ये गर्भसंस्कार, बालसंस्कार यांचं महत्त्व आहे. संस्कारो ही गुणांतर्धानम, म्हणजे जर तुमच्यातले दोष काढायचे असतील आणि चांगल्या गुणांचं संवर्धन करायचं असेल तर मला वाटतं वारीचे संस्कार हे व्हायला पाहिजे, युवा पिढीवर व्हायला पाहिजे. मी गेल्यामुळं माझी मुलं देखील आली, दुर्वा आणि अंकुर हे सामील झाले, सर आले. शेवटच्या दिवशी 9व्या दिवशी आम्ही पंढरपूरला पोहोचलो. 2 ठिकाणी आम्ही तंबूमध्ये मुक्काम केला. तंबूतील मुक्काम काय असतो याचाही अनुभव घेतला. जेव्हा मी पंढरपूरला पोहोचले तेव्हा खूप छान वाटलं की अरे आपण प्राप्त झाले, आता पंढरपूरला पोहोचलो. शेवटच्या दिवशी म्हणजे आदल्या दिवशी डॉक्टर प्रशांत आणि मुलं, माझी आई, वहिनी, भाचा आले. आम्ही दुसऱ्या दिवशी चंद्रभागेत स्नान केलं. अख्ख्या पंढरपूरला आम्ही प्रदक्षिणा घातली.
प्रदक्षिणा ही 18 किलोमीटरची असते. तर ही प्रदक्षिणा चालू म्हणजे तोपर्यंत सर्वांनी मला एवढी सहकार्य केलं होतं आणि मीही त्यांना सहकार्य केलेलं होतं. एके ठिकाणी तर छत्रपती संभाजीनगरच्या ताई रेखाताई गुठ्ठे, म्हणजे मला खूप ऊन लागत होतं आणि मला ऊनच सहन होत नव्हतं. तुम्ही बघत असाल माझा चेहरा सुद्धा उन्हाने प्रचंड म्हणतात, पण तिकडे असं म्हणतात की विठुरायाचं रूप घेऊन आपण घरी येत असतो, म्हणजे इतकं पॉझिटिव्ह बोलतात वारकरी की विठुराय त्याचं रूप आपल्याला देत असतो. तर मला खूप ऊन लागत होतं, मला सहन होत नव्हतं, चक्कर यायला लागली मला स्वतःला. तर रेखाताईंनी त्यांचा स्कार्फ, माझा स्कार्फ हरवला होता, त्यांचा स्कार्फ मला दिला आणि त्या स्वतः उन्हात तशाच चालल्या. मी त्यांना म्हणलं, ताई असं नका करू, तुम्हालाही ऊन लागतंय. तर त्या म्हणाल्या, ताई आम्हाला सवय असते, सहन होतं, पण तुम्हाला नाही सहन होणार, एक तर तुम्ही गाडीत बसत नाहीये, तर तुम्ही हा स्कार्फ बांधा. म्हणजे असं म्हणतात की विठ्ठल आपल्याला प्रत्येक ठिकाणी मदत करायला येत असतो आणि ते मदत आपल्याला कुठल्या ना कुठल्या माध्यमातून होत असते. प्रवासामध्ये आम्ही जिथे जिथे थांबलो तिथं सर्वच लोक श्रीमंत होते असे नाही, तर काही काही गरीब घराणे घरंसुद्धा होती, पण ते इतकं आमचं आदरातिथ्य करायचे, त्यांच्या परीने ते आम्हाला जेवायला द्यायचे, आमची सेवा करायचे, त्यांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून व्हायचा आम्हाला बघून, कधी कोणी नाही म्हटलं नाही, तर त्यांनीही आम्हाला खूप छान सेवा दिली, म्हणून आम्ही पंढरपूरपर्यंत गेलो. प्रदक्षिणा ज्यावेळेस सुरू झाली त्यावेळेस प्रदक्षिणा अख्ख्या पंढरपूर शहराला असते <clears throat> शेवटच्या दिवशी, त्यावेळेस आपल्याला कळसाचं दर्शन घ्यायचं असतं. तर मी कळसाकडं बघितलं आणि मी म्हटलं की म्हणतात त्या दिवशी विठ्ठल कळसावर येतो सर्व वारकऱ्यांना भेट द्यायला किंवा आशीर्वाद द्यायला. तर मी कळसाकडं बघत होते आणि मला असं वाटलं की काय रे विठ्ठला, एवढ्या लांब तुझ्यासाठी आम्ही पायी पायी आलो आणि तू आम्हाला मंदिरात पण दर्शन देत नाहीये का, म्हणजे एवढ्या लांब येऊन मंदिरात दर्शन होत नाहीये. तर असं मला एक असं डोळे बंद करून मी असं म्हणत होते आणि मला असा भास झाला की विठ्ठल म्हणतोय, विठ्ठल हसतोय कमरेवर हात ठेवून आणि म्हणतोय की अगं शारदा, तू ज्या रुग्णांची सेवा केलीये, प्रत्येक रुग्णाला तू कोणाला नाही म्हटली नाही. एक ठिकाणी तर असं झालं की माझ्याकडे गोळी नव्हती आणि म्हणजे माझ्याकडे एकच गोळी होती आणि समोरून एक काका आणि मावशी आले, त्यांचं सुद्धा खूप दुखत होतं. मी ती गोळी अर्धी अर्धी करून दोघांना दिली आणि मी मात्र तेल लावून झोपले पायाला. तर विठ्ठल मला म्हणतोय की तू ज्या ज्या रुग्णांची सेवा केली त्याच्यामध्ये मीच होतो ना, म्हणजे मला तुला मी दर्शन दिलेलं आहे, फक्त तुला ते ओळखता आलं नाही. आणि विठ्ठल हसत होता. आणि मागे माझं एक पेशंट होतं, जे मी असं बोलताना ते मला मग नंतर मी पाहिलं तर एक पेशंट मागून म्हणते, अहो मॅडम, तुम्ही ज्या ज्या रुग्णांना दिली आहे सेवा त्याच्यामध्ये विठ्ठलच होता ना. आणि मग मी जेव्हा कळसाकडे बघितलं, मला तो साक्षात्कार झाल्यासारखं वाटलं की विठ्ठलच मला हे सगळं म्हणतोय. आणि मी खूप छान मनापासून समाधानी झाले, आनंदी झाले. आणि मग मी तेच म्हटलं की अरे खरंच ना, रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा आहे. असंही मी माझ्या रुग्णसेवेला तीर्थक्षेत्रच मानते आणि त्यातच मला विठ्ठल दिसतोय. तर सगळ्यांना मी आवर्जून सांगते, तर एकदा तरी तुम्ही वारीचा अनुभव घ्या. वारी महाराष्ट्राची शान म्हणजे वारी, वारकरी संप्रदायाचं ज्ञान म्हणजे वारी.
सकारात्मक ऊर्जा, मनामध्ये सकारात्मक ऊर्जा भरण्याचं साधन म्हणजे वारी. नकारात्मक विचार काढून टाकण्याचं साधन म्हणजे वारी. मृदुंग, टाळ आणि वीणा याच्यातून प्राप्त झालेला ब्रह्मानंद म्हणजे वारी. स्वर, ताल, लय याची एकरूपता म्हणजे वारी. संस्काराचे साधन म्हणजे वारी. आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे ईश्वराला प्राप्त करण्याचे साधन म्हणजे वारी. तर नक्कीच तुम्हीही एकदा जीवनात वारीचा अनुभव घ्या आणि तुम्हाला काय वाटतं हे नक्कीच आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. धन्यवाद.